जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया तीस मार्च शनिवार आजचे सोलापूर, कोल्हापूर, लासलगाव आणि संगमनेर येथील कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाले सविस्तर जाणून घ्या आपल्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला आताच एक लाईक करा. बाजार समिती लासलगाव दिनांक तीस मार्च शनिवार. एकूण कांदा आवक दहा हजार एकशे छप्पन क्विंटलची. उन्हाळी कांदा आहे. कमीत कमी दर भेटला आहे सातशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार सहाशे पन्नास प्रति क्विंटल. बाजार समिती कोल्हापूर दिनांक तीस मार्च शनिवार. एकूण कांदा आवक सहा हजार नऊशे तेहतीस क्विंटलची. उन्हाळी कांदा आहे. कमीत कमी दर भेटला आहे सातशे, सर्वसाधारण एक हजार चारशे आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे दोन हजार शंभर. बाजार समिती सोलापूर दिनांक तीस मार्च शनिवार. एकूण कांदा आवक एकोणतीस हजार पाचशे एकोणसत्तर क्विंटलची. लाल कांदा आहे. कमीत कमी दर भेटला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती संगमनेर दिनांक तीस मार्च शनिवार. एकूण कांदा आवक नऊ हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटलची. उन्हाळी कांदा आहे. कमीत कमी दर भेटला आहे दोनशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे एक हजार सातशे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.